नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. क्रिकेटचं मोठं युद्ध लवकरच सुरू होणार आहे. ICC champions trophy 19 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. हे सामने प्रामुख्याने पाकिस्तान आणि दुबईमध्ये होणार आहेत. 19 फेब्रुवारीपासून ही स्पर्धा आहे. पहिला सामना पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड कराचीमध्ये खेळला जाईल. आणि भारताने या स्पर्धेसाठी आपला 15 जणांचा संघ टीम डिक्लेअर केली आहे. महत्वाचा बदल म्हणजे यावेळी उपकर्णधार म्हणून युवा खेळाडू शुभमन गिल याची निवड झाली आहे. हा एक मोठा बदल आहे. BCCIने रोहित शर्मा यांच्या नेतृत्वाखाली 15 जणांचा संघ क्रिकेट टीम आज डिक्लेअर केली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी ही प्रतिष्ठेची मानली जाते स्पर्धे, त्यासाठी ती जिंकण्यासाठी सारे संघ जीवाचा आटापिटा करतात. तर यावेळेला भारतीय संघ कसा असेल, ते शुभमन गिल उपकर्णधार हा एक महत्वाचा बदल आहे. त्यानंतर मोहम्मद शमी याला घेतलेला आहे. मोहम्मद शमी खूप दिवसांनी संघात येतोय. मध्यंतरी दुखापतीमुळे तो विश्रांती होती त्याला. शुभमन गिल आणि मोहम्मद शमी हे मोठे बदल आहे. भारतीय संघाचा म्हणजे स्पर्धा 19 पासून सुरू होत असली तरी भारताचा पहिला सामना 20 फेब्रुवारीला आहे. भारत विरुद्ध बांगलादेश, तो दुबईत खेळला जाईल. भारताची पाकिस्तान संघाशी गाठ पडणार आहे ती 23 फेब्रुवारीला. तर भारतीय संघ विराट कोहली आहे, श्रेयस अय्यर आहे, KL Rahul, Hardik Pandya, Axar Patel, Washington Sundar, Kuldeep Yadav, Jasprit Bumrah, Mohammed Shami, Arshdeep Singh, Yashasvi Jaiswal, Rishabh Pant आणि रवींद्र जाडेजा अशी भारताची तगडी टीम आहे.
म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफी ही भारतासाठी म्हणजे अवघड काम आहे. 2013मध्ये धोनीच्या नेतृत्वात आपण ही ट्रॉफी जिंकली होती. त्यानंतर भारताला ही ट्रॉफी म्हणजे आंबट द्राक्षासारखं झालंय. त्यानंतर भारताला ही चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकता आलेली नाही. ICCची ही चॅम्पियन्स ट्रॉफी अतिशय प्रतिष्ठेची मानली जाते. त्यामुळे आता या स्पर्धेत भारतीय संघ कशी कामगिरी करणार याकडे पूर्ण देशाचं लक्ष आहे. सध्या हे क्रिकेटचे दिवस आहेत, म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफी तर आहेच, त्याच्या आधी चॅम्पियन्स ट्रॉफी आधी इंग्लंडचा संघ भारतात येतो आहे. पहिला सामना 22 जानेवारीला आहे इंग्लंडशी. इंग्लंड भारताशी 5 T20 आणि 3 वन डे खेळणार आहे. त्यामुळे एकूणच क्रिकेट प्रेमींसाठी येणारे दिवस हे मेजवानी आहे. एन्जॉय करा. नमस्कार.